हॅलो नमस्कार, मी Vidya Ingale. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला तर माहितीच आहे की मुलगा आणि त्याचे पप्पा, माझा मुलगा आणि त्याचे पप्पा हे गावाला गेलेले होते साताऱ्याला. तर त्यांनी काय काय आणलेलं आहे तर चला बघूया आपण की तो काय घेऊन आलेला, काय काय घेऊन आलाय ते आपण बघूया आता. तर चला, हे बघा, हे मला सुद्धा माहिती नव्हतं, पण तुम्हाला मी एक सांगते, त्यांनी गावावरनं ही गावठी अंडी घेऊन आलेला आहे आणि ती पण त्यांनी कशात आणली आहे बघा, तर ह्या गव्हामध्ये त्यांनी ती ठेवून, म्हणजे त्याच्यामध्ये रोवून, त्या गव्हामध्ये रोवून ती अंडी घेऊन आलेला आहे तो. हे बघा, हे गावठी अंडी आहे आणि तो मला काय का आणलेली आहेत माहिती आहे का त्यांनी ही अंडी? मला म्हणतो की मला जिम लावायचं आहे आणि त्या जिमसाठी मी ही अंडी खाण्यासाठी घेऊन आलेलो आहे. हां, हे मला सुद्धा माहिती नव्हतं की असं गव्हामध्ये अंडी एवढ्या लांबचा प्रवास तो करून आला आणि तिकडनं तो खास ही अंडी घेऊन आलेला आहे, गावठी अंडी. तर हे बघा, तुम्ही बघू शकता इथे आहेत, बरीच आहेत अंडी, ह्याच्या आतमध्ये सुद्धा आहे. हे बघा, हे बघा कसं त्यांनी ते अंडी ह्या गव्हामध्ये जवळजवळ मला असं वाटतं एक डझन अंडी त्यांनी आणलेली आहे. ह्याच्यात सुद्धा आहेत. हे बघा केवढ्या आतमध्ये अशी त्यांनी ती घालून आणलेली आहे. का तर मग फुटू नये म्हणून एकदम खालपर्यंत आहेत बरं का अंडी. हे बघा, हे बघा एकदम अशी खालपर्यंत अशी ठेवलेली आहे. एवढ्या लांबचा प्रवास, सातारा ते ठाणे काय आपला काय जवळचा प्रवास नाही आहे. तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा, जर तुम्ही कधी गावाला गेलात आणि तुम्हाला जर अशी अंडी तिकडनं घेऊन यायची असतील, गावठी अंडी, तर तुम्ही हे तांदळामध्ये किंवा गव्हामध्ये किंवा पिठामध्ये, तांदळाच्या पिठात किंवा गव्हाच्या पिठामध्ये असे हे बघा असे खोचून रोवून तुम्ही ते घेऊन येऊ शकता, तुम्हाला जर तिकडनं आणायचं असेल तर. आणि एक सुद्धा अंड फुटलेलं नाही, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. अरे वा, मोबाईलने रिंगसुद्धा दिले बरं का, बघा तुम्ही. हे बघा केवढी अंडी आणलेली आहेत त्यांनी आणि अजून आहेत. हे बघा, त्यांनी सातारवरनं गहू सुद्धा आणलेले आहेत. तो गहू आहे तो आमच्या शेतातला आहे बरं का. किती छान आहे गहू, हे बघा तुम्हाला बघा किती छान आहे गहू, स्वच्छ आहे, खूप चांगला आहे. हा आमच्या शेतातला आहे बरं का गहू. सातारचा आमचा बाजार होता, तर त्या बाजारात त्यांनी काय काय भाजी आणली ती तुम्हाला दाखवते मी. हे बघा, ही वांगी घेऊन आलेला आहे तो. तो बोलला की मम्मा ही हिरवीगार वांगी मला दिसली, मी ती आणलेली आहे. या मिरच्या घेऊन आलेला आहे तो. आणि मी त्याला मेन लसूण आणायला सांगितलेला, लसूण आपल्या इथे महाग आहे म्हणून, तर त्याला म्हटलेलं की दोन किलो लसूण घेऊन ये चांगला. तर तो लसूण बघा त्यांनी थोडासाच आणलेला, तर मग सासूबाईंनी मला एवढा पाठवलेला आहे, हा लसूण पाठवलेला आहे. आणि हे ड्रॅगन फ्रूट आहे, तो घेऊन आला. तो बोलला की मावशी आणि तुला मी ड्रॅगन फ्रूट घेऊन आलेलो आहे खायला. तर हे सगळं तो घेऊन आलेला आहे साताऱ्यावरनं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की ही गावठी अंडी, तुम्हाला माहिती आहे की आपल्या इथे गावठी अंडी किती महाग आहेत, कोंबडीची गावठी अंडी. प्रमिला ताईला आणि मला त्याच गोष्टीचं नवल वाटते की एकही अंडा न फुटता तो घेऊन आलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा आमचा साताऱ्याचा गहू आणि हा बाजार माझ्या मुलांनी आणलेला, तर मला एक कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. बाय.